बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं होतं वाठार या ठिकाणी आणि या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालक आपली बैल घेऊन या ठिकाणी या मैदानात उपस्थित झाले. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी वाठार ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असा या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा फेरा सव्वा पाच वाजता संपन्न झाला आणि त्या मैदानाचा या ठिकाणी फायनलचा निकाल आहे. सुंदर अशा मैदानातील आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार चचेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहम्मद मुजावर विंग, विंगकरांचा वजीर आणि त्यांच्याबरोबर मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार चचेगाव, कोनगावकरांचा सरदार, सरदार आणि सर वजीरची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरली.
वाठारकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी संतोष ड्रायव्हर बेरडमाची या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संतोष ड्रायव्हर बेळमाची यांच्या नावावरती नसीब आजमावलं. आरपी ग्रुप हिंगणगाव, हिंगणगावकरांचा बलमा आणि त्यांच्या बेळडेकरांचा सायब्या, सायब्या आणि बलमाची गाडी आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीदादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीबाबा खुटवळ फुरसुंगी, सौर्या दैवत गोवेकर लोणंद आणि जोळेवाडीकरांचा राजा पळाला. त्यांच्याबरोबर वाशिम एक्सप्रेस राणा, राणा आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले आहे.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तिसऱ्या नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर मोरे गोडोली सातारा यांच्या नावावरती नसीब आजमावला. सार्थक विजय पाटील आगाशिवनगर, मुन्ना शेठ घोरपडे विंग आणि गंगाराम शेठ भोपर यांचा सुंदर आणि सोनू मिस्त्री छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस देवा, देवा आणि सुंदरची गाडी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापू शेठ आंबेकर वडकी, सोन्याडेवर अभय शिवाडी यांचा लक्ष पाहिला. त्यांच्याबरोबर सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठलनाना बुतकर यांचा सर्जा, सर्जा आणि लक्ष्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज या ठिकाणी संपन्न झालेल्या म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वाठारकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी वाठार केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाबाय आणि त्यांच्याबरोबर इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर आणि भैया वाटेगावकरांचं काळीज माणिकराव माणिक आणि तेजा आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी सोन्या डेवराबाई शिवारीकर.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण.